शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी पाहणार आहोत. pm kisan योजनेचा एकविसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी या संदर्भात अधिकृत माहिती दिली आहे. मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितले की केंद्र सरकार आणि राज्य सरकार नेहमीच शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहणार. योजनेचा नक्कीच वेळेवर हा लाभ दिला जाणार आहे. याच अनुषंगाने pm kisan योजनेचा एकविसावा हप्ता राज्यातील एलिजिबल शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र हा योजनेचा मोठा लाभार्थी आहे. मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस पात्र शेतकरी कुटुंबाच्या खात्यात सुमारे अठराशे आठ कोटी पंचवीस लाख रुपये हा निधी जमा करण्यात येणार आहे. ही रक्कम थेट डीबीटी पद्धतीने शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात आली आहे. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला कृपया विसरू नका. धन्यवाद.